धमकीचा उल्लेख करण्याला कोणाची मना नाही. विषय काय चाललेला आहे आज? जो विषय अध्यक्षांनी एखादा प्रस्ताव मांडल्यानंतर कधीतरी राजकारणाच्या पलीकडे जाणार आहोत आपण की नाही जाणार आहोत, तर त्याचं वेगळं मांडता येईल ना. पण एक विषय जर अध्यक्षांनी मांडला, एक निर्देश अध्यक्षांनी दिला आहे, नाही असं नाही होत. जयंतराव कुठेतरी हे बघा, जयंतराव एका गोष्टीत आपण एक लक्षात ठेवा, फार सिनियर आहात आपण, आपण हे लक्षात घेतलं, ही प्रतिष्ठा काही कोण्या व्यक्तीची नाही, इथे बसलेल्या प्रत्येकाची प्रतिष्ठा या ठिकाणी खराब झाली आहे. आज ह्या ज्या शिव्या बाहेर पडतायत त्या काही एकट्या पडळकरला किंवा यांच्या माणसाला नाही पडत आहेत, आपल्या सगळ्यांच्या नावाने या ठिकाणी बोललं जातं की हे सगळे आमदार माजले म्हणून. जरा काही गांभीर्याने घ्या, ही प्रत्येक गोष्ट अशी पॉलिटिसाइज करून आपण महाराष्ट्रातल्या जनतेला काय सांगणार आहोत जयंतराव? हे बरोबर नाही आहे. अशा प्रकारे समर्थन करणं योग्य नाही आहे.
तर मला वाटतं जी घटना
आपण जेव्हा बोललात आणि मुख्यमंत्री महोदय की नितीन देशमुख माझ्याबरोबर आला, त्याचं स्पष्टीकरण द्यायला मी उठलो की मी एकटाच आलो. तेव्हा झालेल्या गोष्टीबद्दल जी कोणी केली, काय झाली ह्याच्याशी माझा काही संबंध नाही, पण जे झालं ते चुकीचं झालं आणि त्याच्याबद्दल मला वाईट वाटतंय.
आव्हाड साहेब, ठीक आहे, ठीक आहे.
सभागृहातील त्यांनी आमदारांच्या वर्तनावर टीका केली आणि प्रचंड भडकले, कोणालाही सोडले नाही असं वक्तव्य स्पष्ट झाले आणि या भाषणाने राजकारणावर नवे वाद निर्माण केले असून शिवसेनेवर आणि विरोधकांवर गंभीर इशारा दिला गेला. तर मित्रांनो, याबद्दल आपलं काय मत आहे तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा.